अगदी सुरुवातीला स्वबायावर लढून पाहिलं दखल घेण्याजोगं यशी मिळालं मग युतीसोबत आणि त्यानंतर आघाडीसोबत जाऊन पाहिलं पण पदरी अपयश आलं आता मात्र मनसेचं इंजिन पुन्हा एकदा विधानसभेच्या रोळ्यावरून स्वबायावर धावायला यारडा सज्ज आहे दोन हजार नऊमध्ये तेरा आमदार निवडून आणलेल्या मनसेला आपल्या इंजिनाला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये प्रत्येकी एकच डबा जोडता आला यंदा काय होणार असा प्रश्न पडतो दोन हजार पाच साली शिवसेनेला जय महाराष्ट्र आणि पुढल्याच वर्षी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना दोन हजार सहा ते दोन हजार नऊ या तीन वर्षात संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत संपूर्ण जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवूया अशी साथ राज ठाकरेंनी जनतेला घातली आणि दोन हजार नऊमध्ये पक्षानं लढवलेल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत मनसेचे तेरा शिलेदार आमदार बनले नंतर मात्र पक्ष उताराला लागला आणि आमदारांची संख्या तेरावरून एकवर आली त्या तेरा, ते तेरा आमदारांपैकी दोन जणांचं दुःखद निधन झालं तर आठ जणांनी मनसेला जय महाराष्ट्र केला आता उरले ते तीन जण जे आजही राज ठाकरेंसोबत आहेत राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना यंदा अठरा वर्षांची झाली दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस या अठरा वर्षाच्या काळात पक्ष वाढण्याऐवजी तो उताराला का लागला असं काय घडलं की एक एक करत निष्ठावान मनसैनिक राज ठाकरेंना सोडून गेला दोन हजार नऊ मध्ये मनसेचे तेरा आमदार बनले रमेश पाटील कल्याण ग्रामीण नितीन सरदेसाई माईम वसंत गीते नाशिक मध्य बाळा नांदगावकर शिवडी मंगेश सांगळे विक्रोई प्रकाश बोईर कल्याण प्रवीण दरेकर मागाठाणे शिशिर शिंदे भांडू पश्चिम नितीन भोसले नाशिक पश्चिम रमेश वांजे खडकवासला उत्तमराव ढिकले नाशिक पूर्व राम कदम घाटकोपर पश्चिम आणि हर्षवर्धन जाधव कन्नड निवडून आलेल्या या तेरा आमदारांपैकी दोन जणांचं म्हणजेच खडक वासल्याचे आमदार रमेश वांजळे आणि नाशिक पूर्वचे आमदार उत्तमराव ढिकले यांचं दुर्दैवी निधन झालं उरलेल्या अकरा जणांपैकी घाटकोपर पश्चिमचे आमदार राम कदम आणि कन्नडचे आमदार हर्षवर्धन जाधव या दोघांनी पक्ष सोडला आता उरले नऊ जण नौजन। त्या नऊ जणांचं पुढं काय झालं राज ठाकरेंनी आपल्यासोबत राहिलेल्या त्या सर्व नऊ जणांना पुन्हा एकदा तिकीट देऊन दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत उतरवलं मात्र या नऊ पैकी एकही आमदार निवडून आला नाही रमेश पाटील कल्याण ग्रामीण नितीन सरदेसाई माहीम वसंत गीते नाशिक मध्य बाळ नांदगावकर शिवडी आणि मंगेश सांगे विक्रोई हे पाच जण दुसऱ्या क्रमांकावर तर प्रकाश भोईर कल्याण पश्चिम प्रवीण दरेकर मागाठाने शिशिर शिंदे भांडू पश्चिम हे तीन जण तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले नाशिक पश्चिम म्हणून पुन्हा एकदा उभे राहिलेले नितीन भोसले तर ते सहाव्या क्रमांकावर जाऊन पडले या निवडणुकीत मात्र जुन्नरमधून शरद सोनवणे हे मनसेचे एकमेव आमदार निवडून आले ही त्यातल्या त्या जमेची बाजू दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर रमेश पाटील वसंत गीते मंगेश सांगळे प्रवीण दरेकर शिशिर शिंदे यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला आता राज ठाकरेंसोबत त्या नऊ जणांपैकी चार शिलेदार उडले त्यातले बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई यांनी निवडणूक लढवली नाही आता उरलेल्या दोघांना म्हणजे प्रकाश भोईर कल्याण पश्चिम आणि नितीन भोसले नाशिक मध्य यांना मनसेनं तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतला उतरवलं मात्र हे दोन्ही उमेदवार पराभूत झाले प्रकाश भोईर आणि नितीन भोसले हे दोघेही तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले या निवडणुकीत मात्र कल्याण ग्रामीणमधून राजू पाटील हे एकमेव आमदार निवडून आले ही या निवडणुकीतली मनसेची जमेची बाजू सलग तीन वया मनसेकडून निवडणूक लढलेले नाशिकचे नितीन भोसले यांना दोन हजार तेवीसमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला त्यामुळे एकूण तेरा जणांपैकी केवळ के तीन जण आजही राज ठाकरेंसोबत आहेत बाळा नांदगावकर प्रकाश भोईर आणि नितीन सरदेसाई राज ठाकरे यांनी आजवर आपल्या शब्दांच्या जोरावर अनेक सभा गाजवल्या दोन हजार नऊच्या निवडणुकीत सभांच्या जोरावर आपल्या पक्षाचे तेरा उमेदवारी निवडून आणले दोन हजार नऊ मध्ये मनसेचे मनसेने एकशे त्रेचाळीस उमेदवार उभे करून पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार पाचशे सत्त्याण्णव इतकी मतं मिळवली त्यावेळी पक्षाच्या मतांची टक्केवारी होती पाच पॉईंट सात टक्के त्यानंतर दोन हजार चौदामध्ये दोनशे एकोणीस उमेदवार उभे केले पण या निवडणुकीत मतंही कमी झाली आणि मतांची टक्केवारीसुद्धा दोन हजार चौदामध्ये मनसेनं सोळा लाख पासष्ट हजार तेहतीस इतकी मतं मिळवली तर पक्षाच्या मतांची टक्केवारी होती तीन पॉईंट दोन टक्के त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये एकशे एक, एक उमेदवार उभे केले पण या निवडणुकीत दोन हजार चौदाच्या तुलनेत मतांची एकूण संख्या आणखी कमी होत मतांची टक्केवारी देखील घसरली दोन हजार एकोणीसमध्ये मनसेनं बारा लाख बेचाळीस हजार एकशे पस्तीस इतकी मतं मिळवली तर पक्षाच्या मतांची टक्केवारी होती दोन पॉईंट तीन टक्के अगदी अलीकडे पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी इतर पक्षीय उमेदवारांसाठी सभा घेऊन त्यांना जिंकून आणण्यात मोलाचा वाटा उचलला पण आता नुसत्या सभा भाषणांच्या जोरावर मिळवता येत नाहीत हे कळून चुकलेल्या राज ठाकरेंनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रभर आपले दौरे सुरू केले आहेत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मनसेना युती ना आघाडी तर सोबयावर दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा लढवणार अशी घोषणा राज ठाकरेंनी के करत आता पुन्हा एकदा महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली मराठवाडा दौरा आटपून ते विदर्भ दौऱ्यावर गेले होते विदर्भ दौऱ्यावर सुद्धा त्यांचा आटोपता आलाय एकूणच काय तर मनसेचं इंजिन पुन्हा एकदा विधानसभेच्या रोळ्यावरून सोबायावर धावायला याडा सज्ज आहे दोन हजार नऊ मध्ये तेरा आमदार निवडून आणलेल्या मनसेला आपल्या इंजिनाला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये प्रत्येकी एकच डबा जोडता आला यंदा काय होणार मनसेच्या इंजिनाला किती डबे लागणार महाराष्ट्रात मनसेराजे येणार का हे पाहणं औचुक्याचं ठरणार आहे अशाच वेगवेगळ्या वेग व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बोलरे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद